जर तुमचे गुडघे पायऱ्या चढताना, उतरताना, खाली बसताना, उठताना, अहो एवढंच काय तर चालतानाही दुखत असतील तर आजचा हा व्हिडिओ तुम्ही पाहणे खूप गरजेचे आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये असा एक नैसर्गिक उपाय पाहणार आहोत ज्याने तुमची गुडघेदुखी तर नक्की कमी होईलच, पण त्यासोबत तुम्ही ॲक्टिव्ह पण फील करताल. या गोष्टीसाठी आपल्याला फक्त दोन गोष्टी लागणार आहेत, त्या सहजपणे आपल्याला आपल्या किचनमध्ये मिळून जातील. चला तर मग पाहूया. आपण या व्हिडिओमध्ये आज हे पाहणार आहोत की गुडघेदुखी नेमकी होते कशामुळे, याच्या पाठीमागचे कारण काय आणि आज जो मी तुम्हाला नैसर्गिक उपाय सांगणार आहे तो नेमकी गुडघेदुखी तुमची कशी घालवेल. सगळ्यात पहिले आपण समजून घेऊया की गुडघे नेमके दुखतात कशामुळे. मित्रांनो, नी जॉईंट हा आपल्या शरीरातील एक कॉम्प्लेक्स जॉईंट आहे ज्याच्यावर आपल्या शरीराचं संपूर्ण वजन पडलेलं असतं. जसं की आपल्या घरातील जुनी गाडी हळूहळू त्याची स्मूथनेस आणि पॉवर कमी होते, त्याचप्रमाणे आपल्या शरीरामध्ये जिथं गुडघ्याचे जॉईंट्स आहेत तिथं विअर अँड टिअर होऊन तेथील कार्टिलेज हळूहळू कमी व्हायला लागतं आणि घर्षण झाल्यामुळं आपल्याला त्रास होतो. याचसोबत काही मेडिकल कंडिशन्स आहेत जसं की आर्थरायटिस, गाऊट आणि इन्फेक्शन, याच्यामुळे हे गुडघ्यामध्ये त्रास होतो. पण पाहायला गेलं तर कुठे ना कुठे कार्टिलेज कमी झाल्यामुळंच इथंही आपल्याला त्रास व्हायला लागतो. मित्रांनो, हे जे कार्टिलेज आहे ते आपल्या शरीरामध्ये सॉफ्ट मटेरियलचं काम करतं. याचं मुख्य काम हे शॉक ॲब्झॉर्ब करणं आहे. त्यासोबतच आपल्या हाडांमधला जो गॅप आहे तो मेंटेन करणं आणि त्यांचं घर्षण न होऊ देणं हे पण त्याचं काम आहे. जेव्हा हे कार्टिलेज कमी होतं तेव्हा आपल्याला स्टिफनेस जाणवतो आणि चालताना फिरताना त्रास होतो. कार्टिलेजच्या डिजनरेशनसाठी काही एक्सटर्नल फॅक्टर पण रिस्पॉन्सिबल असतात, जसं की सतत सतत असे काम करणं की जेणेकरून आपल्या गुडघ्यांवर ताण येईल, ज्यामध्ये काय येतं रनिंग, जम्पिंग आणि जास्त वेट उचलणं. त्यासोबतच एखाद्या व्यक्तीचं आटोक्यापेक्षा जास्त वजन झालेलं असेल ते सुद्धा कार्टिलेज कमी होण्याचं कारण ठरलं जातं आणि आपल्या गुडघ्यामध्ये त्रास व्हायला लागतो. जेव्हा आपल्या शरीरातलं जॉईंट कार्टिलेज कमी होतं ते आपल्या शरीरातील बाकी टिश्यूसारखं लवकर रिजनरेट होत नाही, त्याला जनरेट व्हायला थोडा वेळ लागतो. मग तुम्हाला प्रश्न पडेल की आपण अशा कुठल्या गोष्टी केल्या पाहिजे की जेणेकरून आपलं कार्टिलेज वियर होणार नाही आणि जर होत असेल तर ते आपण कसं थांबवू शकतो. चला तर मग पाहूया. सर्वात प्रथम तर आपण आपल्या खानपानाच्या सवयीकडे लक्ष दिलं पाहिजे. खात असताना अशा गोष्टी खाल्ल्या पाहिजे ज्या की अँटी इन्फ्लॅमेटरी प्रॉपर्टीज सोबत येतात आणि आपलं कार्टिलेज वाढवण्यासाठी मदत करतात. Omega three fatty acid rich असलेले फूड्स जसं की मासे, अक्रोड, जवस, chia seeds, anti inflammatory properties असलेले हळद, अद्रक, हिरव्या पालेभाज्या आणि ऑलिव्ह ऑइल. दुसरी गोष्ट म्हणजे आपण लो इम्पॅक्ट एक्सरसाइजेस केल्या पाहिजे. त्यामध्ये काय येतं तर सायकलिंग आणि स्विमिंग या गोष्टी अशा आहेत की ज्या आपल्या जॉईंट्सला मजबूत करतात आणि कार्टिलेज हेल्दी ठेवण्यासाठी मदत करतात. तिसरी गोष्ट म्हणजे जर आपलं वजन वाढलेलं असेल तर आपल्याला त्याला आटोक्यात आणावं लागेल, कारण वजन वाढल्यामुळे ते आपल्या सांध्यांवर जास्त ताण पाडतं आणि गुडघ्यांमध्ये विअर अँड टिअर जास्त व्हायला लागतं. त्यासोबतच जर आपण आपलं वजन आटोक्यात आणलं तर त्याचे आपल्याला अधिक फायदे होतात आणि बऱ्याच आजारांपासून आपण दूर राहतो. मित्रांनो, इतक्या वेळापासून ज्या गोष्टीची तुम्ही वाट पाहताय तो नैसर्गिक उपाय आता मी तुम्हाला सांगणार आहे. त्यासाठी आपल्याला लागणार आहे लसूण आणि ऑलिव्ह ऑइल. ते कसं बनवायचं ते मी आता तुम्हाला सांगतो. आपण चार ते पाच लसणाच्या पाकळ्या घेतल्या पाहिजे आणि एक्स्ट्रा व्हर्जिन ऑइल घेतलं पाहिजे. त्या चार ते पाच लसणाच्या पाकळ्याला चांगलं खलबत्त्यामध्ये कुटून घ्या. कुटत असताना एक गोष्ट लक्षात ठेवा की त्याला जास्त बारीक करू नका. ते कुटल्याच्या नंतर त्याच्यामध्ये जो एक कंपाऊंड असतो अलिसिन नावाचा, तो रिलीज होतो. त्यासोबतच आपल्याला ते कुटलेलं जे लसूण आहे ते एका काचेच्या भांड्यामध्ये ठेवून घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये एक कप एक्स्ट्रा व्हर्जिन ऑइल टाकायचं आहे. आता ऑलिव्ह ऑइल यूज करत असताना सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणलं तर साधं ऑलिव्ह ऑइल यूज करू नका. आपल्याला चांगल्या क्वालिटीचं एक्स्ट्रा व्हर्जिन ऑलिव्ह ऑइलच यूज करायचं आहे. ते कशामुळं, तर त्याच्यामध्ये अशा काही प्रॉपर्टीज आहेत जे की तुमच्या हाडांचा त्रास नक्की कमी करणार आहेत. आणि जर तुमच्याकडे ऑलिव्ह ऑइल नसेल तर तुम्ही नारळाचं तेल यूज करू शकता, पण थंडीमध्ये नारळाचं तेल हे गच्च होतं, त्यामुळं तुम्ही ऑलिव्ह ऑइलच यूज करावं असं मला वाटतं. जेव्हा आपण कुटलेल्या लसणाला ऑलिव्ह ऑइलमध्ये मिक्स करून ठेवतो तेव्हा त्या लसणाचे जे गुणधर्म आहेत ते हळूहळू ऑलिव्ह ऑइलमध्ये समाविष्ट व्हायला सुरू होतात. आता आपल्याला या मिश्रणाला सात दिवस टाईटली पॅक करून काचेच्या भांड्यामध्ये ठेवायचं आहे. काचेच्या भांड्याला उन्हामध्ये किंवा जास्त गरम ठिकाणी किंवा थंड ठिकाणी जसं की फ्रीजमध्ये ठेवू नका. अशा ठिकाणी ठेवा की जिथं नॉर्मल रूम टेम्परेचर आहे आणि सूर्यप्रकाश डायरेक्टली त्या गोष्टीवर पडणार नाही. मित्रांनो, या प्रक्रियेला इन्फ्युजिंग म्हणतात. या सात दिवसामध्ये जे काही लसणाचे गुणधर्म आहेत ते हळूहळू त्या ऑलिव्ह ऑइलमध्ये उतरायला सुरू होतात. सात दिवस झाल्याच्या नंतर आपण एक स्वच्छ सुती कपडा घ्यावा आणि त्याला चांगल्या प्रकारे गाळून घ्यावं. गाळून घेतल्याच्या नंतर जेव्हा तो लसणाचा चोथा उरलेला असतो त्या लसणाच्या चोथ्यालाही चांगल्या प्रकारे पिळून घेऊन त्यातील रस काढून त्या तेलामध्ये मिक्स करावा. अशाच प्रकारे आपला नैसर्गिक उपाय तयार झालेला आहे. आता हा कसा वापरायचा हे मी तुम्हाला सांगतो. या बनलेल्या तेलाचा उपयोग आपण दोन प्रकारे करू शकतो. सर्वात प्रथम म्हणलं तर या तेलाला थोडं कोमटसं गरम करून घ्यावं आणि सकाळ संध्याकाळ आपल्या गुडघ्याची मालिश करावी. त्यासोबतच दुसरा पर्याय म्हणलं तर आपण हे तेल सलादवर सकाळ संध्याकाळ एक चमचा टाकून खाऊ शकतो. हा उपाय जर आपण नियमितपणे करत आलो तर आपल्या गुडघ्याचा त्रास हळूहळू कमी होईल आणि आपल्याला ॲक्टिव्ह फील व्हायला लागेल. लसणामध्ये डायलाईल, डायसल्फाईड आणि ॲलिसिन सारखे कंपाऊंड असतात जे की जबरदस्त अँटी इन्फ्लामेटरी आणि पेन रिलीफ प्रॉपर्टीज ठेवतात. आपण जे एक्स्ट्रा व्हर्जिन ऑइल यूज करतोय त्यामध्ये ऑलिओकॅन्थल नावाचा एक पॉलिफिनाईल कंपाऊंड आहे जो की स्टडीजनुसार आयबुप्रोफेन एवढा अँटी इन्फ्लामेटरी प्रॉपर्टीज ठेवतो. आपण जेव्हा या दोन्ही गोष्टींना मिक्स करतो तेव्हा या दोन्हीही गोष्टींचे गुणधर्म कित्येक पटीने वाढले जातात आणि आपण गुडघेच्या त्रासापासून हळूहळू बरे व्हायला लागतो. मित्रांनो, जेव्हा जॉईंट पेनचा विषय येतो तेव्हा फक्त एकच उपाय कामाला येईल असं नाही. चला तर मग तुम्हाला अशा काही गोष्टी सांगतो जेणेकरून आपले जॉईंट्स स्ट्रॉंग होतील. त्यामध्ये सर्वात सोपं म्हणलं तर आपण नॉर्मल स्ट्रेचिंग एक्सरसाइजेस करू शकतो, ज्या की जेंटल स्ट्रेचिंग एक्सरसाइजमध्ये येतात आणि त्यासोबत योगा केला तर आपल्याला अधिक फायदा होतो. जर ह्या सगळ्या गोष्टींचा तुम्हाला फायदा झाला तर मला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी आपल्या चॅनलशी जोडले जा. धन्यवाद.